नमस्कार. आज आपण एका व्हिडिओ क्लिपमधल्या एका महत्त्वाच्या प्रसंगावर बोलणार आहोत. संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाचा क्षण आहे हा.
हो.
आणि या ते त्यांच्या पत्नी आवली आणि काही अनुयायांशी बोलतायत. तर हा जो नाट्यमय संवाद आहे, यातल्या भावना, त्याचा अर्थ काय, हे जरा सविस्तरपणे समजून घेऊया.
हो, नक्कीच. हा प्रसंग म्हणजे आपल्या संत परंपरेत खूप खास मानला जातो. सदेह वैकुंठ गमन.
बरोबर.
म्हणजे देहासकट वैकुंठाला जाणं, ही कल्पनाच अम, खूप मोठी आहे. आणि या संवादातनं आध्यात्मिक ओढ आणि मानवी भावनांचा संघर्ष दोन्ही दिसतात.
अगदी. सुरुवातीलाच बघा ना, तुकाराम आणि आवली यांच्यातला संवाद तो थेट काळजाला भिडतो.
हम्म.
तुकाराम आवलीला म्हणतात की तू पण चल वैकुंठाला, ही माया मिथ्या आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, म्हणजे काय की हे जे जग आहे, हे मोह, हे खरं नाहीये.
हो, आणि त्यावर आवलीचं जे उत्तर आहे ते खूप महत्वाचं आहे. ती अगदी जमिनीवरची व्यावहारिक कारणं देते.
बरोबर. माझी पोरं बाळं आहेत, माझा सोन्यासारखा संसार आहे, हे सोडून मी नाही येणार असं ती म्हणते. आणि ती तिच्या पाच महिन्यांच्या गाभण म्हशीचा पण विचार करते.
हो हो म्हणजे हे फक्त प्रॅक्टिकॅलिटी नाहीये.
नाही, हे एका सामान्य माणसाच्या, एका आईच्या, पत्नीच्या जबाबदाऱ्या आहेत. तिची ओढ आहे संसारातली.
म्हणजे एका बाजूला तुकारामांचं ते पूर्ण वैराग्य, ती पांडुरंगावरची अटूट श्रद्धा, आणि दुसरीकडे आवलीच्या रूपानं दिसणारं ते आपलं रोजचं जगणं, जबाबदाऱ्या, हा संघर्ष खरंच खूप छान मांडलाय.
अगदी. हां. बरोबर. आणि अ, इथे वैकुंठ म्हणजे फक्त कुठलं तरी स्वर्गासारखं ठिकाण नाहीये हं. संतांच्या भाषेत ते माहेर असतं.
माहेर म्हणजे?
म्हणजे आपलं मूळ ठिकाण, जिथून आपण आलो, जिथे आपल्याला परत जायचंय. जसं उतार्यात पण म्हटलंय की तुकाराम महाराज जणू पांडुरंगमय झाले आहेत.
अच्छा.
म्हणजे ते परमात्म्याशी एकरूप झालेत. त्यांच्यासाठी वैकुंठगमन म्हणजे त्या मूळ स्रोतात, परमात्म्यात परत जाणं.
अळ पुढे मग अनुयायी पण आहेत.
हो.
ते पण त्यांना थांबवायचा प्रयत्न करतात किंवा निदान म्हणतात की आम्ही येतो तुमच्यासोबत.
हो, कारण ते भावनिकरित्या जोडलेले आहेत महाराजांशी.
पण मग तुकाराम महाराज त्यांना काय उत्तर देतात?
ते अगदी स्पष्ट सांगतात, इथं एकट्यानंच यायचं असतं आणि एकट्यानंच जायचं असतं.
हम्म.
यातून आध्यात्मिक प्रवासाचं ते वैयक्तिक स्वरूप समोर येतं. कितीही जवळचे लोक असले तरी शेवटचा प्रवास हा प्रत्येकाला एकट्यालाच करायचा असतो. हा विचार खरंच खूप महत्वाचा आहे.
आणि ते सगळ्यांना परत जायला सांगतात. सकळ ही माझे बोळवण करा असं म्हणतात. या बोळवण कराचा अर्थ काय घ्यायचा?
हम्म बोळवण करणे म्हणजे निरोप देणे, पाठवणी करणे.
अच्छा.
ते सांगतायत की आता माझा निरोप घ्या तुम्ही, तुम्ही सगळे आपापल्या घरी परत जा, माझं इथलं काम झालंय, माझा प्रवास संपलाय. यात त्यांची ती स्थितप्रज्ञता दिसते बघा.
हो, आणि त्यांचं अंतिम स्वरूप कसं होतं? म्हणजे त्याबद्दल त्यांच्याच एका अभंगाचा उल्लेख आहे ना, विसरला तुका बोलो चालो झाला मुका.
हो.
याचा काय अर्थ आहे?
याचा अर्थ म्हणजे ते आता बोलणं, चालणं, म्हणजे आपले जे सामान्य व्यवहार असतात त्याच्या पलीकडे गेले आहेत.
हम्म. हम्म.
ते आता फक्त साक्षी आहेत, परमात्म्यात पूर्णपणे विलीन झाले आहेत. त्यांची मी तुका ही जी ओळख होती ती पुसली गेली आहे आणि ते त्या परमात्म्याशी, त्या वैश्विक चेतनेशी एकरूप झाले आहेत.
हम्म.
ते आता तुका नाहीत, तर परमात्मा स्वरूप झाले आहेत.
हम्म.
म्हणजे या सगळ्या चर्चेतून दोन तीन गोष्टी अगदी स्पष्ट होतात.
हो.
एक म्हणजे सांसारिक जीवन आणि आध्यात्मिक ध्येय ह्यातला तो संघर्ष.
हो, जो आवली आणि तुकारामांच्या संवादात दिसतो.
अगदी. दुसरी गोष्ट म्हणजे आध्यात्मिक प्रवासाचं ते वैयक्तिक असणं.
बरोबर.
आणि तिसरी आणि कदाचित सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सदेह वैकुंठ गमन म्हणजे फक्त शरीर सोडून जाणं नव्हतं.
हम्म.
उतार्यात म्हणल्याप्रमाणे ते जगत उद्धारासाठी आले होते.
हम्म.
ते काम पूर्ण करून ते आपल्या मूळ स्रोतात परत जात होते. हा त्यांच्या आयुष्याचा, त्यांच्या साधनेचा परमोच्च बिंदू होता. त्यांच्या आध्यात्मिक उंचीचं ते प्रतीक होतं.
हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात की संत तुकारामांच्या आयुष्यात जसा हा एक निर्णायक क्षण आला, जिथे त्यांना सांसारिक मोह आणि ती आध्यात्मिक हा आख्यात निवड करायची होती.
तसा क्षण कदाचित कमी अधिक प्रमाणात म्हणा, पण प्रत्येकाच्या आयुष्यात कधीतरी येतो का?
हो.
जिथे आपल्यासमोर दोन पूर्ण वेगळे मार्ग असतात आणि आपल्याला एकाची निवड करावी लागते. कदाचित ते नेहमी सांसारिक आणि आध्यात्मिक नसतीलही, पण दोन वेगळ्या जीवनदृष्टी असू शकतील, दोन वेगळी मूल्य असू शकतील.
बरोबर. आणि मग त्या निवडीचे परिणाम काय होतात? ते फक्त त्या व्यक्तीपुरते राहतात की त्याचा परिणाम अजून मोठा असतो? हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे खरं.